उद्धव ठाकरे राहुल नार्वेकर यांना लबाड म्हणाले. त्यावर नार्वेकर चिडले आणि घटनात्मक पदाबद्दल अशी भाषा वापरू नका असं नार्वेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी नार्वेकरांना सुनावलं. ओ नार्वेकर, ठाकरेंनी तर फारच सभ्य भाषा वापरली, लबाड वगैरे. नार्वेकर, तुम्ही जे केलंय ना त्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेची मान संपूर्ण देशात खाली गेली आहे. लोक काय काय शिव्या देतात हे जर तुम्ही रस्त्यावर येऊन बघितलं ना तर तुम्हाला समजेल. लोक घेराव घालून विचारतील, हे पाप तू का केलं? महाराष्ट्राच्या जनतेला आज समजलं की राहुल नार्वेकर असभ्य माणूस आहे. हा पक्षांतराचा बादशाह आहे. तीन तीन पक्षात जाऊन आलेले आहेत. नार्वेकरांची आमदार व्हायची सुद्धा पात्रता नाही. ते फक्त मोदींच्या लाटेत निवडून आले.
लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंनी विधानसभा अध्यक्षांचा आज पर्दाफाश केला. चोराच्या मनात चांदणं अशी म्हण आहे, हे चोराच्या मनातलं चांदणं आज नार्वेकरांच्या पत्रकार परिषदेत दिसलं. कोणता जज आपल्या जजमेंट नंतर पत्रकार परिषद घेतो? जज आपल्या जजमेंटमधूनच बोलतो, पण त्या जजमेंटमध्ये आपण काही गडबड केलेली असेल तर जजच्या मनात चोरी असते आणि ते चोरीचं चांदणं, त्याचं प्रतिबिंब आज नार्वेकरांच्या पत्रकार परिषदेत घेतलं. बस, कारण नार्वेकरांना एवढी घाई झाली होती, ते इतके उतावळे होते, आपलंच खरं आहे म्हणायला. हे भाजपची रणनीती आहे, रेटून बोला, खोटं बोला. अमित शहांच्या म्हणण्यानुसारच सगळं होत आहे. इलेक्शन कमिशनमध्ये सुद्धा अमित शहांच्या सांगण्यानुसारच हे सगळं झालं, मोदी शहांच्या, असा माझा आरोप आहे आणि अनेकांचा आरोप आहे. प्रामाणिकपणा नव्हता अध्यक्षांकडे. आज उद्धव ठाकरे अध्यक्षांना लबाड म्हणाले गमतीने, म्हणून अध्यक्ष चिडले. कॉन्स्टिट्युशनल पोस्टबद्दल अशी भाषा वापरू नका. मला या अध्यक्षांना सांगायचं आहे, इथं फारच अध्य-, सभ्य भाषा आहे, लबाड वगैरे संसदीय शब्द आहे. तुम्ही जे काय करताय ना त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेची मान खाली गेलेली आहे. आजपर्यंत एवढा भयंकर अध्यक्ष या विधानसभेला मिळाला नव्हता असं लोक म्हणतायत. आणि लोक काय काय शिव्या देत आहेत तुम्हाला, जे उद्धव ठाकरेंचे सहानुभूतीदार आहेत रस्त्यावर. हे जर तुम्ही रस्त्यावर नेऊन बघितलं ना तर तुम्हाला अनुभव येईल. कारण एक तर तुम्हाला लोक दहा प्रश्न विचारतील, मागे एका व्हिडिओमध्ये तुम्ही पळून गेला होतात, तुम्हाला दहा प्रश्न विचारतील आणि कदाचित तुम्हाला घेरावही घालतील आणि हे पाप तू का केलंस असं विचारतील. तेव्हा तुम्ही आहात तिथेच ठीक ठीक आहात, सिक्युरिटी गार्ड्समध्ये राहा, पोलिसांचं संरक्षण आहे त्यामध्ये राहा, पण घटनात्मक पदाची प्रतिष्ठा वगैरे ही भाषा वापरू नका, कारण या प्रतिष्ठेला तुम्ही लायकच नाही आहात. अशा प्रकारचं जजमेंट तुम्ही दिलेलं आहे, या प्रतिष्ठेला तुम्ही लायकच नाही आहात. एखाद्या माणूस माणूस जर सभ्य असेल ना तर त्याला संधी द्यायला हरकत नाही, पण हा असभ्य माणूस आहे, हा पक्षांतराचा बादशाह आहे, तीन तीन पक्षात जाऊन आलेले आहेत. तुम्हाला आज दिसलं असेल ते शिवसेनेत सुद्धा होते आणि त्या कार्यकारिणीच्या बैठ बैठकीला म्हणजे निवडणूक प्रक्रियेत ते सामील झाले होते. मला कधी कधी संशय येतो, शिवसेनेत आल्यावर राहुल नार्वेकरांना काही फायदे हवे होते, स्वाभाविक आहे, राजकारणी फायदेशिवाय कुठेच जात नाही. राहुल नार्वेकरांना दक्षिण मुंबईची जागा पाहिजे होती, ती त्यांना मिळाली नाही स्वाभाविकच, त्यामुळे ते नाराज झाले आणि माझ्या मते नंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि त्यानंतर ते भाजपमध्ये आले. कुठेही जाऊन आपल्याला मोठी खुर्ची पाहिजे, आपली पात्रता असो की नसो, या माणसाची आमदार सुद्धा व्हायची लायकी नाही असं माझं मत आहे. ते मोदींच्या मोदींच्या लाटेमध्ये निवडून आलेले आहेत. आज शिवसैनिकांना पण समजलं असेल की आपली कायदेशीर बाजू भक्कम आहे, तरीसुद्धा लबाडीनी या लबाड अध्यक्षांनी हा निर्णय दिलेला आहे. तेव्हा खरी गोष्ट म्हणजे शिवसैनिकच नव्हे, अख्ख्या महाराष्ट्राचा कायद्याच्या प्रक्रियेवर विश्वास राहणार नाही. हे उद्धव ठाकरेंचं भांडण नाही म्हणून नेहमी सांगतो तुम्हाला, हे लोकशाहीचं भांडण आहे. हे लबाडी करून राजकारण करणाऱ्यांना यश मिळणार की नाही हे स्पष्ट करणारं भांडण आहे. आणि मी आजही तुम्हाला सांगतो, या नार्वेकरांनी काही निर्णय देवो, भाजपच्या नादी लागून भाजपमध्येच आहेत ते, तरी मी सुद्धा अजूनही खरी शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची म्हणजे उद्धव ठाकरेंचीच मानतो. सगळा इतिहास बघितलेला आहे मी शिवसेनेचा सहासष्ट पासून आजपर्यंत. तुम्हाला एखाद्या खेड्यामध्ये जाऊन फार राजकारण न करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला विचारलं, एका स्त्री पुरुषाला विचारलं, तेही सांगतील शिवसेना ही बाळासाहेबांची. शिंदेनी चोरली, शिंदेनी हायजॅक केली, शिंदेनी स्वतःच्या घरावरच दरोडा टाकला, या भाषेत सांगतील. शिंदे बघा तिथे डावोसला जाऊन बसलेले आहेत, त्यांना काहीच टेन्शन नाहीये, कारण त्यांना अमित शहानी सांगितलंय आप जाओ. मोदी त्यांना लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणतात, ते खुशीत आहेत. थोड्या वर्षांनी या शिंदेचं काय करेल भाजप तुम्ही बघत राहा. भाजपचा इतिहास आहे. आज शिंदेनी छोट्याशा स्वार्थासाठी पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी च्या पाठिंब्यामुळे त्यांची प्रगती झालेली आहे त्या उद्धव ठाकरेंचं मीठ ते विसरलेले आहे, ते लक्षात घ्या. आणि लबाडी करून त्यांनी केलंय. शिंदेनी पक्षा पक्ष सोडला असता किंवा शिंदेच्या आमदारांनी, तर मला त्याचा राग नसता आला, कारण ते एक नियमाप्रमाणे होतं. पक्ष सोडा दोन तृतीयांश आणि दुसऱ्या पक्षात विलीन व्हा, यातलं काहीच या लोकांनी केलं नाही. यांनी चक्क पक्ष हायजॅक केला, जो प्रयत्न पुढे अजित पवारांनी केला, म्हणजे हा पायंडा पडतोय की काय, आणि हा भाजपच्या आशीर्वादाने टाकलेला दरोडा आहे, हे लक्षात घ्या. शिंदेनी जे केलं, शिंदे पैसे वाटतील, वाटतातच आहेत, पत्रकारांपासून सगळ्यांना वाटतायत. माझ्यावर डिफेमेशन टाकावी त्यांनी आणि मग कोर्टात जा आणि मग सिद्ध करा की तुम्ही पैसे दिले नाहीत म्हणून. मी पण तुम्ही पैसे वाटतायत असे असे पुरावे, असे साक्षी पुरावे तिथे आणून देईन.
शिंदे या भानगडीत पडतील असं मला वाटत नाही, तर पडले तर त्यांचंच कल्याण होईल. करा जरा. दरवेळेला मी हे सांगतोय, हा एका पक्षाचा लढा नाहीये. नाहीतर इथे जर अपयश आलं तर काय होईल माहितीये? भाजप सर्व पक्षांना गिळून टाकेल. अशा प्रकारे राज्या राज्यातले पक्ष फोडेल आणि मग सगळीकडे भाजपची सत्ता आली, त्यांची आज असलेली मुजोरी शंभर पटीने वाढेल. म्हणून या राज्यामध्ये, या देशामध्ये भाजपचा पराभव होणं आवश्यक आहे आणि भाजपबरोबर गेलेल्या सगळ्या गद्दारांचा पराभव होणं आवश्यक आहे. अलिबाबा आणि चाळीस चोरांची गोष्ट होती, तुम्हाला माहिती आहे. मी या सगळ्यांना असं म्हणतो, शिंदे बाबा आणि चाळीस गद्दार, शिंदे बाबा आणि चाळीस गद्दार असं एक इंटरेस्टिंग नाटक होऊ शकतं. आजच्या दिवशी उद्धव ठाकरे जिंकलेले आहेत. आता हा टेम्पो असाच वाढवत नेला तर लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा उद्धव ठाकरे ज्याचे नेते आहेत ती महाविकास आघाडी जिंकणार आहे, हे लक्षात ठेवा.
लहू कांबळे म्हणतात, निकाल दिल्यानंतर न्यायाधीशाला पत्रकार परिषद घेऊन निकाल कसा योग्य आहे ते सांगावं लागतंय, म्हणजेच विकलेला न्यायाधीश. सुजित बनसोडे म्हणतात, ही लोकं निवडणूक आयोग मॅनेज करत असतील तर निवडणुकीचा निकाल मॅनेज करत नसतील का? नारायण साहेब म्हणतात, उद्धवजी ठाकरेंनी फक्त लबाड बोललं, जर बाळासाहेब हयात असते तर काय बोलले असते याचा ते विचारही करू शकत नाही. नरेश चालके म्हणतात, आम्ही टीव्हीवरील मराठी बातम्या बघणे सोडून दिले आहे. लोकशाही चॅनल फक्त बघण्यासारखे होते. बालकृष्ण मदने म्हणतात, ठाणे येथील मुख्यमंत्री साहेबांच्या बंगल्याशेजारील कंपनी सुपरमॅक्स ब्लेड कंपनी, ज्यामध्ये दोन हजार मराठी कामगार काम करीत होते, ती आता बंद झाली असून तेथील एकही कामगारांना हिशोब मिळाला नाही. कामगारांना न्याय मिळण्यासाठी आपण आवाज उठवावा. महाराष्ट्रातील उद्योग रोजगार गुजरातमध्ये पळवायचे आणि महाराष्ट्र व मुंबईचे महत्त्व कमी करायचे, हा आहे मोदी आणि शहा रंगा आणि बिल्लाचा डाव आहे मराठी मतांमध्ये फूट पाडायची. अक्षय कांबळे म्हणतात, साहेब तुम्ही महाराष्ट्रातले रवीश कुमार आहात, अभिमान वाटतो तुमचा. उद्धव बाळासाहेब ठाकरे संपूर्ण देशात एकटा नडतोय, लढतोय, मराठा बाणा, मराठी अस्मिता, ओनली उद्धव साहेब. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.